नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून व विमा कंपनीच्या माध्यमातून अधिकृत असं खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक अपडेट देण्यात आलेला आहे. त्यामध्ये दहा जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला असेल त्यांनाही पीक विमा भेटणार, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला नाही त्यांनाही शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आणि सरसकट पीक विम्याचं वाटप हे दहा जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या दहा जिल्ह्यामध्ये कोणते दहा जिल्हे त्या जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा वाटप होणार आहेत ते दहा जिल्हे, ते तालुके आणि त्या तालुक्यातील पात्र गावांची सुद्धा यादी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस किंवा सोयाबीन या पिकाचा पीक विमा भेटणार आहे आणि ही हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्यामध्ये प्रामुख्यानं हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील एकशे बावन्न गावे, सेनगाव तालुक्यातील एकशे तेहतीस, कळ कळमनुरी एकशे अठ्ठेचाळीस, वसमत एकशे बाव वसमत एकशे बावन्न, औंढा नागनाथ एकशे बावीस. याचबरोबर मित्रांनो आता पुढचा जिल्हा आहे याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी गावे सरसकट पीक विम्यासाठी मंजूर आहेत. अर्धापूर चौसष्ट, कंधार एकशे सव्वीस, लोहा एकशे सत्तावीस, भोकर सत्याहत्तर, मुदखेड त्रेपन्न, हातगाव एकशे सदतीस, हिमायतनगर चौसष्ट, याचबरोबर किनवट एक एकशे एक्क्याण्णव, माहूर ब्या माहूर ब्याण्णव, देगलूर एकशे आठ, मुखेड एकशे पस्तीस, बिलोली एक्क्याण्णव, नायगाव एकोणनव्वद, याचबरोबर धर्माबाद छप्पन्न, याचबरोबर उमरी बासष्ट गावांचा समावेश आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस गावे, तुळजापूर एकशे पंधरा, उमरगा शहाण्णव, लोहारा सत्तेचाळीस, भूम त्र्याण्णव, परांडा एक्क्याण्णव, कळंब सत्त्याण्णव. याचबरोबर पुढची पात्र गावे आपण बघण्याचा प्रयत्न करतो आहे. याचबरोबर मित्रांनो वाशी चोपन्न गावांचा समावेश आहे आणि असे धाराशिव जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा धाराशिव जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील एकशे तीस गावांचा समावेश आहे. आष्टी एकशे सत्याहत्तर गावांचा समावेश आहे. पाटोदा एकशे सात गावांचा समावेश आहे. वडव वडवणी एकोणपन्नास, शिरूर कासार पंच्याण्णव, गेवराई एकशे ब्याण्णव, आंबेजोगाई एकशे सहा, याचबरोबर केज एकशे पस्तीस, माजलगाव एकशे सोळा, याचबरोबर धारूर एक धारूर त्र्याहत्तर, परळी वैजनाथ एकशे आठ. मित्रांनो अशा प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सरस सरसकट सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. कारण की सरसकट म्हणजे याचा अर्थ की बीड जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आकडेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एकशे चोप एकशे चोपन्न गावे, याचबरोबर पैठण एकशे एक्क्याण्णव, फुलंब्री एक्क्याण्णव, वैजापूर एकशे चौसष्ट, गंगापूर दोनशे बावीस, खुलताबाद शहात्तर, याचबरोबर सिल्लोड एकशे बत्तीस, कन्नड एकशे कन्नड दोनशे दोन, सोयगाव चौऱ्याऐंशी गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विम्यासाठी जालना जिल्हा पात्र झालेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील एकशे एक्कावन्न गावांचा समावेश आहे. बदनापूर तालुक्यातील एकशे ब्याण्णव गावे, भोकरदन तालुक्यातील एकशे सत्त्याण्णव, जाफराबाद एकशे एक, परतूर सत्त्याण्णव, मंठा एकशे सतरा, याचबरोबर मंठाच्या नंतर अंबड एकशे अडतीस, घनसावंगी एकशे अठरा गावांचा समावेश आहे. आणि अशा प्रकारे सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी जालना जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये साठ महसूल मंडळामध्ये जवळपास सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा भेटणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने आठ बत्तीस महसूल मंडळांना वाटप सुरू आहे आणि उर्वरित अठ्ठावीस महसूल मंडळांना सुद्धा त्या पीक विम्याचं वाटप सुरू होणार अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता लातूर जिल्ह्यातील तालुकानिहाय आणि गावनिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने लातूर जिल्ह्यातील एकशे चोवीस गावे पात्र लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील सरसकट पीक विम्यासाठी एकशे चोवीस गावे, औसा तालुक्यातील एकशे तेहतीस गावे, रेणापूर शहात्तर, उदगीर नव्याण्णव, जळकोट सत्तेचाळीस, अहमदपूर एकशे चोवीस, चाकूर पंच्याऐंशी, निलंगा एकशे बासष्ट, देवणी चोपन्न, शिरूर अनंतपाळ अठ्ठेचाळीस गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा परभणी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन या पिकासाठी सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील एकशे अठ्ठावीस गावांचा समावेश आहे. गंगाखेड एकशे पाच, पूर्णा चौऱ्याण्णव, पालम ऐंशी, पाथरी छप्पन्न, सोनपेठ बावन्न, मानवत त्रेपन्न, सेलू पंच्याण्णव गावांचा समावेश आहे. याचबरोबर जिंतूर तालुक्यातील एकशे एकोणसत्तर गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये नुकसान झालेलं होतं आणि अखेर वाशिम जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून काढण्यात आली आणि याच्यामुळे आता वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. आता वाशिम जिल्ह्यातील आता आपण गावनिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्यातील एकशे एकतीस गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळे एकशे एकतीस गावांमध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. मालेगाव तालुक्यातील एकशे बावीस गावे, रिसोड शंभर, मंगरुळपीर एकशे सदतीस, कारंजा एकशे सदुसष्ट, मानोरा एकशे छत्तीस आणि असे एकूण वाशिम जिल्ह्यातील सातशे त्र्याण्णव गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे आहे. त्यामुळे कमी अंतिम आणेवारी असल्यामुळे आता वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट सरसकट पीक पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. मित्रांनो, तुम्ही बघितलंच होतं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता सध्या मागे काही दिवसापूर्वी एक दोन दिवसापूर्वी एकशे अठरा कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा आता पीक विमा वाटप झाला. एकशे अठरा कोटी रुपयांचं वाटप बुलढाणा जिल्ह्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालं. परंतु आता एकंदरीत संपूर्ण सर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर पीक कापणी प्रयोगांती जे काही अहवाल येतात त्यामुळे बीड बुलढाणा जिल्ह्यातील अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने आता आपण सरसकट पीक विम्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील पात्र तालुके आणि पात्र गावे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील एकशे बारा गावांचा समावेश आहे. जळगाव जामोद एकशे एकोणीस गावे, मलकापूर त्र्याहत्तर गावांचा समावेश आहे. याचबरोबर बुलढाणा तालुक्यातील अठ्ठ्याण्णव गावांचा समावेश आहे. मेहकर तालुक्यातील एकशे एकसष्ट गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर खामगाव तालुक्यातील एकशे सेहेचाळीस गावांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. शेगाव तालुक्यातील त्र्याहत्तर गावांचा समावेश आहे. मोताळा तालुक्यातील एकशे वीस गावांचा समावेश आहे. संग्रामपूर तालुक्यातील एकशे पाच गावांचा समावेश आहे आणि चिखली तालुक्यातील एकशे चौवेचाळीस गावे, देऊळगाव राजा तालुक्यातील चौसष्ट गावांचा समावेश आहे. लोहारा तालुक्यातील एक्क्याण्णव गावांचा समावेश आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील एकशे चौदा गावांचा समावेश आहे. कारण की बुलढाणा जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आकडेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे आता सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा सरसकट पीक विमा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा येणार असल्याची सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण दहा जिल्ह्याची अंतिम आकडेवारी आणि सरसकट पीक विम्यासाठी पात्र झालेली गावे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृत असा अपडेट देण्यात आलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो, सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जवळपास चौतीस लाख शेतकरी पात्र आहेत आणि त्या शेतकऱ्यांना तीन हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त रक्कम या जुलै महिन्यामध्ये वितरित होणार असल्याची सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, पीक कापणी काढणी पश्चात नुकसान अहवालाचे क्लेम असेल किंवा जे काय पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप चोपन्न कोटी रुपयांचं बाकी आहे ते सुद्धा याच महिन्यामध्ये होणार असल्याची सुद्धा माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.